वेगवेगळ्या पद्धतीने चोरी करणे व नागरिकांना गंडविणाऱ्या अट्टल चोरट्यांना खामगाव शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बनावट सोने असली असल्याचे भासवून फसवणूक करणे, एटीएम कार्डची अदलाबदली करून खात्यातून परस्पर पैसे काढणे अशा प्रकारे नागरिकांची फसवणूक करण्यात हे दोन चोर तरबेज असून पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, सहा एटीएम कार्डसह पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी रात्री साडेसात वाजता पेट्रोलिंग करीत असताना नांदुरा रोडवरील स्टेट बँकसमोर दोन इसम संशयितरित्या दिसून आले. यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनला आणले. चौकशी दरम्यान पप्पू राम अर्जुन लाल जाट, वय बत्तीस वर्ष, राहणार केमनिया, रायपूर, जिल्हा भिलवाडा, राजस्थान व राजू बालू जाट, एकता लिस्ट, बिडका खेडा, भिलवाडा, राजस्थान अशा या दोघांची नावे असल्याचे निदर्शनास आले. हे दोघेही अट्टल चोर असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांच्याविरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. या दोघांची कसून चौकशी सुरू असून त्यांच्याकडून बऱ्याच उकल होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. ही कारवाई ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भागवत मोडी, गजानन बोरसे, सागर भगत, रवींद्र कन्नर, गणेश कोल्हे, राहुल थारकर, अंकुश गुरुदेव यांनी केली.